नमस्कार मित्रांनो, चला मग आज बनवूया आपण बोंबलाचं सार आणि बोंबील फ्राय. बोंबील बघा कशा प्रकारे कट करत आहेत. ते व्यवस्थित व्यवस्थित याला कट करून साफ करून घ्यायचे.
गाबोली यायची. गाबोली आहे, गाबोली
गाबुली काढून साईडला ठेवायची.
गाबोली आणली आहे. गाबोली.
मधून चीर काढताय ना, हळू तुझी लागेल, हे लागेल बाळा. तर ही मासे धुवून कापून ठेवलेलं आहे. जसं तुम्हाला माहीत असेल की बोंबलामध्ये ना पाणी भरपूर असतं, तर बोंब आपण काय पाट्याखाली मुंबईमध्ये ठेवणं थोडं मुश्किल होतं. तर तुम्ही काय करू शकता, असं जाळीदार आहे ना एक वाडगं घेऊन आहे ना त्याच्या हे असं जाळीदार, जेणेकरून आहे ना पाणी ह्याच्यात नितळून जाईल. हे असे बोंबील थोडा वेळ ह्याच्यामध्ये ठेवून असं ठेवू शकता तुम्ही, जेणेकरून पाणी जे बोंबलाचं आहे जितकं निघता येईल तितकं ह्याच्यातून नितळून खाली टोपामध्ये पडेल. तर पंधरा ते वीस मिनटं मी याच्यात ठेवलं असं जाळीदार भांड्यामध्ये, तर बघू शकता पाणी बऱ्यापैकी वितळलं याच्यातलं. आता तू आपण डायरेक्टली याला मसाला लावायला घेऊया. तर मसाल्याच्या वाटपासाठी आपण ओलं खोबरं घेणार आहोत. एक छोटा कांदा घेतलेला आहे, एक छोटा टमाटा, अद्रक घेतलेला आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, चार पाकळ्या आपण मिरचीच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता फोडणीसाठी. तर चला मग ह्याचं वाटप करून घेऊया. तर आपण पाणी नितळून घेतल्यानंतर मच्छी बऱ्यापैकी कोरडी दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण आता ह्याला थोडंसं हळद मीठ लावून घेऊया.
मीठ आणि हळद चोळून ह्याला पंधरा मिनटं आपल्याला जरा मुरवत ठेवायचं आहे. कुठल्याही माशांना किंवा चिकन म्हणा किंवा मटण म्हणा, त्याला आपण थोडा वेळ का होईना हळद मीठ लावून ठेवणं गरजेचं आहे. कढई तापत ठेवली आहे मी, तेल टाकून घेऊया. मच्छी किंवा मटण चिकन बनवण्यासाठी, नॉनव्हेज पदार्थ बनवण्यासाठी तेल थोडं जास्तीचंच वापरावं. तर जेमतेम हा मोठा चमचा, दोन मोठे चमचे होईल इतकं तेल मी घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण, आपण आता केलेलं जे वाटप आहे ते टाकूया. ते वाटप आपण टाकून घेऊया आणि ह्याला छानपैकी परतवून घेऊया. मसाला टाकल्यानंतर आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, लाल तिखट टाकून घेऊया आणि मालवणी मसाला, मच्छीचा मालवणी मसाला टाकून घेऊया आणि व्यवस्थित आपण परतवून घेऊया. हे ओलं वाटप असतं, जेणेकरून आपण कुठलाही खोबरा, कांदा किंवा जे आपण जसं वा भाजून घेतो तसं नाही मच्छीला वाटप करायचं असतं, ओल्या खोबऱ्याचंच वाटप असतं. ते खोबरं जे आहे ते मसाल्यामध्येच आपण भाजून घ्यायचं असतं. मसाला बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्याच्यातच पाणी टाकून तेच पाणी आपण वापरूया. जेवढं आपल्याला सार करायचं आहे त्या हिशोबाने आपण पाणी टाकूया. पाणी टाकल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं मसाला हा व्यवस्थित शिजून घेऊया. त्यामध्येच आता आपण कढीपत्ता थोडा टाकून घेऊया. बघूया, आहा सुंदर कलर आलाय आणि मसाला पण शिजला आहे. आता जेवढं आपल्याला सार करायचं त्यावेळेस आपण पाणी टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण मसाल्यामध्ये एक टमाटा तर टाकला होता आणि मच्छीचं सार म्हटलं तर थोडंसं आंबटपणा त्याला पाहिजे, म्हणूनच कोकम, कोकणाची शान कोकम, कोकम टाकून घेऊया आणि ह्याला उकळी येऊ देऊया. मीठ लावलं होतं म्हणून त्यानुसारच जास्त नाही, थोडंसं मीठ घालावं. कालवणाला छानशी उकळी आलेली आहे आणि व्यवस्थित असं शिजलंही आहे मसाला.
आता आपण मासे सोडून घेऊया याच्यामध्ये, रश्श्यामध्ये. आणि मासे सोडल्यानंतर एक दहा मिनटंभर मंद आचेवर तुम्हाला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि मासे सोडल्यानंतर मात्र तुम्हाला ते कालवण हा हे सार आहे हे तुम्हाला हलवायचं नाही आहे, जेणेकरून मग मासे फुटतील. तुम्हाला माहीत असेल बोंबील तसाही नाजूक असतो. आपण सगळे मासे याच्यामध्ये कालवणामध्ये सोडून घेऊया. दहा मिनिटानंतर माशाचा रस्सा, बोंबलाचा रस्सा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही काय सुंदर झालाय, तरी पण काय छान आलेली आहे. व्यवस्थित मासे शिजलेले आहेत. सर्व करून घेऊया आपण. हा हा अशा प्रकारे तुम्ही रस्सा नक्की बनवून बघा. किती छान दिसतोय रस्सा. मासेही व्यवस्थित शिजलेले आहेत. बोंबील शिजायला तसा जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला मी केलेली रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही चुकलं असेल तर नक्की कमेंट करून मला कळवा. धन्यवाद.